तुम्ही विधान परिषदेवर जाणार अशी चर्चा होती मागे काही दिवस.
चर्चा होत राहते, प्रेम करणारे कार्यकर्ते असतात, ते चर्चा घडून आणतात. पण कोणाच्या कशा कशी आता पार्ट्या तीन, त्यांचे कार्यकर्ते किती, इथं आमदार किती, शेवटी त्यांना महाराष्ट्र बघायचा असतो आणि म्हणून ते पाहिजेच असं किंवा असं काही नाही. आणि आम्ही मैदानात उतरून लढून तिथं तिथं जाणारे माणसं, ते मागच्या दाराने आम्ही जाणार नाही, मी लढणार आणि परत येणार. मला तर असं वाटत होतं की शरददादा उद्या ते शपथ घेतील का काय, असं मी काल त्यांच्यावर बोललो होतो. पण निश्चित प्रकारे या तालुक्याला मंत्रिपद मिळावं म्हणून माझी झेप अजितदादा पवारांपर्यंत आहे, त्यांना मी सांगण्याचा प्रयत्न करेल की आपल्या तालुक्याला करा बाबा, पुणे जिल्हा हा अजितदादांचा आहे आणि मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं म्हणजे अधिक कामं आमची आमची म्हणजे तालुक्याची म्हणजे जनतेची चांगल्या पद्धतीने पुढं जाईल अशा प्रकारचं कार्य करू. म्हणजे आम्हाला मा आम्हाला मागायला नाही लागणार, हे देतील महाराष्ट्रभर.
तुम्ही विधान परिषदेवर.
धन्यवाद.
पाय पाय लवकर बरा झाला, आनंद वाटला.
नाही, बरं व्हायचं आहे.
काळजी घ्या, जरा बूट बीट घाला, सॉक्स घाला.
काळजी घ्या. नाही, त्याने आपलं बरेच चप्पल साधा माणूस.